नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये Zerodha Kite अकाउंटमध्ये D D P I कसा रजिस्टर करायचा आहे त्याची प्रोसेस मी तुम्हाला गाईड करणार आहे. D D P I म्हणजे Demat Debit and Pledge Instruction. जेव्हा तुम्ही तुमच्या डीमॅट अकाउंटमधले शेअर सेल करता, त्यावेळी तुम्हाला सी डी एस एलचं ऑथरायझेशन करण्याची प्रोसेस येते. जर ती प्रोसेस तुम्हाला स्किप करायची असेल तर तुम्ही तुमच्या ब्रोकरकडे D D P I register करू शकता. ऑथरायझेशनची प्रोसेस कशी करायची आहे त्याचा व्हिडिओ ऑलरेडी आम्ही पोस्ट केलेला आहे आणि त्याची लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे, तर तीही तुम्ही चेक करू शकता. Online D D P I रजिस्ट्रेशनचे one time charges आहेत शंभर रुपये प्लस अठरा टक्के जी एस टी, म्हणजे एकशे अठरा रुपये, जे की तुमच्या ट्रेडिंग अकाउंटमधून डेबिट होणार आहेत. डी डी पी I रजिस्ट्रेशनची प्रोसेस करण्या अगोदरच तुम्हाला फंड ट्रेडिंग अकाउंटला ॲड करायचा आहे. जर तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल तरच तुम्ही डी डी पी I रजिस्ट्रेशनची ऑनलाईन प्रोसेस करू शकता. D D P I register करण्यासाठी तुम्हाला तुमच्या युजर I डीला क्लिक करायचं आहे, प्रोफाईलला क्लिक करायचं आहे, मॅनेज अकाउंटला क्लिक करायचं आहे, पर्सनलच्या वर जो ब्ल्यू बॉक्स आहे त्या बॉक्सला क्लिक करायचा आहे, डीमॅटला क्लिक करायचं आहे, स्क्रीनखाली स्क्रोल करायची आहे. इथे Enable Demat Debit and Pledge इन्स्ट्रक्शनचा option आहे, त्याला क्लिक करायचा आहे. हा चेकबॉक्स आहे तो टिक करायचा आहे. इथे कंटिन्यूला क्लिक करायचा आहे. इथे साईन नावला क्लिक करायचं आहे. या बॉक्समध्ये तुम्हाला तुमच्या आधार कार्डचा नंबर एंटर करायचा आहे. I ॲग्रीचा बॉक्स आहे तो टिक करायचा आहे आणि गेट ओ टी पीला क्लिक करायचा आहे. इथे आपल्याला ओ टी पी एंटर करायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पीला क्लिक करायचं आहे. स्क्रीनवर तुम्हाला सक्सेस असं लिहून येईल, म्हणजे तुमची प्रोसेस आहे ती कंप्लीट झालेली आहे. इथे डी डी पी I रिक्वेस्टमध्ये तुम्ही पाहू शकता, ज्या दिवशी तुम्ही प्रोसेस कम केलेली आहे त्याची डेट मेन्शन केलेली आहे आणि स्टेटसमध्ये कम्प्लिटेड असं शो होणार. प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या रजिस्टर ईमेल I डीवरती D D P I request received असा मेल रिसीव्ह होईल. D D P I register होण्या रजिस्टर होण्यासाठी टू वर्किंग डेज लागतात. तर ज्या दिवशी तुमच्या अकाउंटमध्ये D D P I register होणार त्या दिवशी तुमच्या ट्रेडिंग अकाउंटमधून एकशे अठरा रुपये डेबिट होतील. या व्हिडिओ व्हिडिओ रिलेटेड तुम्हाला काही क्वेरीज, काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता किंवा आमचा जो स्क्रीनवर जो तुम्हाला नंबर डिस्प्ले होत आहे त्या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.